तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठे जातोय, काय जातोय आणि किती एन्जॉय करतोय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सगळीकडे जमलीत म्हणजे. तर मित्रांनो, इकडे सगळे जमलेत. आज ओपनिंग आहे आमच्या गावाच्या टीमची. तर इकडे सगळे जमलेत, आता अजून यायचे बाकी आहेत.
तर हे ग्राउंड आहे नालासोपारा वेस्टला. तर नालासोपारा वेस्टला ग्राउंड आहे. तर आम्ही इकडे सगळे सकाळी सकाळी बघा, सगळी पोरं आले नालासोपारा वेस्टला. आणि इकडे आता ओपनिंग म्हणजे आमच्या दोडवली गावाची, संपूर्ण गावाच्या टीमचं ओपनिंग इकडे होणार आहे आता. आणि अजून खूप सारे जण येतील. इकडे सगळे मजाक मस्ती चालली बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपला भाई अक्षय रांगोळी काढतोय. सगळे इकडे जमा झाले, हळूहळू येत आहेत बाकीचे सुद्धा. बाकीचे आलेत, त्यांचे थोडेसे गप्पा चालल्यात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काही ना काही करतो इकडे. सकाळ सकाळचं आहे, त्याच्यामुळे जरा माझा आवाज अजून क्लिअर फुटत नाही. आणि इकडे रांगोळी चालली, मस्त रांगोळी काढली बघा.
तो जास्त ग्राउंडवर रांगोळी करायची तो पैसे घेतो.
बेकार आहे हो.
मग ऐकत नाही भेंडी.
काय काढतो हा इथे? ए, ते इथं इथे इथे पैशासाठी पाणी आणलंय.
तर इकडे पूजा चालली. अशोक कांबळे आमच्या यंग पोरांसोबत नेहमी पाठीशी असणारे अशोकजी कांबळे.
आज दिनांक 1 डिसेंबर 2024, नागेश्वर क्रिकेट संघ दोडवली आपण आज शुभारंभ करतो आणि येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला ज्या स्पर्धा किंवा खेळायच्या आहेत त्या स्पर्धेसाठी आपण आज शुभारंभ करून आपल्या क्रिकेटला सुरुवात करतो. आणि हे करत असताना तुम्ही येणारे सगळे खेळाडू प्रॅक्टिसला येणारे सगळ्यांनी ज्या ज्या सुरक्षितेच्या ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या तयारीत सरावासाठी यायचं आहे आणि येणाऱ्या स्पर्धामध्ये आपण भाग घेऊन आपण चांगल्या प्रकारे यशस्वी होण्यासाठी आपण एक ग्रामदैवत आणि या मैदानातील करतोय आणि गावच्या भलावण्यासाठी सर्व आलेले उपस्थित सर्व लोक खेळाडू येणार असतील व्यवस्थित करण्याची आणि जे काय फट असतील ते सगळ्यांना बाजूला सारून सगळ्यात एकजुटीने.
श्री नागेश्वर भगवान की, पावनाय माते की, चनकाय माते की, कालकाय माते की, गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, आमची ओपनिंग तर झाली आणि आता ह्या चिठ्ठ्या इकडे काढतोय ते आमची दोडवली प्रीमियर लीग जे आम्ही आता जानेवारीमध्ये खेळणार आहोत, तर त्याच्या इकडे टीम स्लॉट पाडणं चाललं आहे आणि प्रत्येक संघामध्ये कोण कोण खेळाडू येणार ते चिठ्ठ्यांद्वारे उडवून इकडे आम्ही चालू केलं आहे.
नाही, काय करू नका, प्रत्येकाने. घाई घाई करू नका रे. हो.
हरले हरले.
हो.
जिंकलो, ट्रॉफीला जागा करून ठेव. झालं फिक्स, आमची ट्रॉफी आली.
हे अशी बाजूला हो ना रवी दादा.
सुजय गावडे.
हो आहे, आता दुसरा राऊंड ओपन करतोय. हा
ए गादवतोस काय?
प्रशांत उमने.
हो हाईस.
अंकुश उमने 2 नंबर.
हे थांब, शांत.
आनंद दादा. वा वा.
ट्रॉफीच्या जागा आधी आधी नको करू. ट्रॉफीला आधी जागा करू नको, नंतर बोलू आपण याच्यावर.
ए जरा गर्दी वाढत चालली. ए थांब रे, ए बाजूला व्हायला सांग ना, फक्त संघ मालक राहा रे.
फुकट गेली.
जायचंच जाऊ दे बस.
माऊली माऊली व्हिडिओ काढायला घेतली.
मला भगत करायला वाटतं तुला.
हा, दुसऱ्या रूममध्ये माहिती होतं मला. इंग्लिशमध्ये वाचला होता.
खोबरा फोडतोय सर.
आता बंद करू काय?
इथे स्टॉप करू शकतो इथे. परत चालू करायचं, तिथूनच चालू होते.
2 नंबरला. 3 नंबर आता अरुण उमने. 3 नंबर अरुण उमने.
आकाश बोटाला तुकी लाव. अरे वा, यस. आता ट्रॉफीला अजून जागा करून ठेव. विशाल आहे, विशाल.
रवी दादा.
अरे बॉलिंग एकच आहे मग आपल्याकडं, बॉलिंग कोण नाही आहे.
तर मित्रांनो, आलोय फायनली खेळून घरी आणि आता आमचे जे गावाची ओपनिंग होती नागेश्वर क्रिकेट संघ दोडवली, तर त्या आमच्या संघाची ओपनिंग झालेली आहे. आणि आमचे जे DPL Dodavali premier league त्याचीसुद्धा स्लॉट पाडायचे होते, टीम पाडायचे होते, संघ मालक वगैरे सगळे आज होते तिथे, तर ते सुद्धा स्लॉट पडून झाले. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love.